नमस्कार मित्रांनो, तर बघा, शुभ दुपार. तुम्हाला सांगतो आता मस्तपैकी आपल्या मेंढ्या पाणी पित आहेत. तर बघा, असं मस्तपैकी नदीचं मस्तपैकी निळं निळं असं सुंदर पाणी आहे आणि आपल्या मेंढ्या पाणी पित आहे. तर बघा, खिलारी गाई आणि मेंढ्या कशा आपल्या पाणी पित आहे. तर बघा सर्वांनी कसं मस्त असं ही आमची आई मुळा नदी. तर आज खूप दिवस झाले, 2 महिने झाले जवळजवळ नदीवर पाण्यावरच नव्हतो आलो मेंढ्या घेऊन. तर आता मेंढ्या पाण्यावर घेऊन आलेलो आहे आणि मस्तपैकी असं छानपैकी मेंढ्या पाणी पित आहेत. तर बघा, काही शेळ्या कशा इकडं मग अशा टपऱ्याने कलड बारखाली खेळात्यात आणि पलीकडून कशी मस्तपैकी झाड आहेत. तर छान आहे असं नदीचा परिसर. बघा, हे पाणी एकदम असं मस्त शांत संत गतीने पाणी वाहते <clears throat> आणि मेंढ्या मस्तपैकी अशा पाणी पितात. बघा, काही पाणी पितात, काहींचं पाणी पिऊन झाले आणि खिलारी गाय आपली कशी पाठीमागे फिरली. तर बघा, पलीकडं असं कसं मस्तपैकी स्वच्छ आभाळ आहे आणि तिकडं खाली अशी नदी वाहत गेलेली आहे. आणि पलीकडं बघा कसं मस्तपैकी वातावरण, दोन नारळाची झाडं काय मस्त दिसतात. तर काय नारळाची झाडं किती छान आहेत बघा, काय मस्तपैकी असं एकदम कोकणातल्या निसर्गासारखा निसर्ग दिसतोय. तर असं नारळाची झाडं उंच झाडं असली की दोन खूप छान वाटतात. मला तर खूप छान वाटते नारळाची झाडं बघायला. आणि इकडं बघा, एक नारळ दिसतोय पण तो एकटाच आहे, तर तो कसा दिसतोय आणि दोन हे जोडीचे नारळ किती मस्त दिसतात बघा. तर पलीकडं पण असे, तर बघा तिथं पण दोन नारळ आहेत आणि तिथं पण शेजारी एक नारळ आहे, पण ते दोन नारळाचे आकर्षकच वाटतं. तर हा दोन नारळांचा शिना असतो ना, तो लई खूप छान वाटतो. आणि नदीचं पाणी पण बघा किती मस्त असं हे मस्तपैकी निळं निळं भोर काळं काळसर असं पाणी दिसतंय मस्तपैकी, एकदम छान, फार सुंदर जसं काय वाटतंय. आता स्विमिंग पूलसारखं आंघोळीला जावं त्याच्यामध्ये किंवा पाणी प्यावं असं एकदम छान पाणी नदीचं. आणि ही आहे आमची मुळा नदी. तर सर्व शेतकऱ्यांना या मुळा नदीचा शेतीमध्ये सर्व शेतकरींना, प्रगतिशील शेतकऱ्यांना या मुळा नदीच्या पाण्याचा खूप मोठा शेती व्यवसायामध्ये वाटा आहे. तर हे बघा, असं आमचं मुळा नदीचं पाणी, हे पाणी या मुळा नदीचं संगम हरिश्चंद्रगडावर झालेला आहे आणि ती खाली अशी मुळा डॅमपर्यंत जाते. तर प्रवरा संगमवरती नेवासा तिथं मुळा प्रवरा संगम आहे आणि राहुरीला खूप मोठं धरण आहे, तर मुळा डॅम त्याचं नाव आहे. पूर्ण नगर जिल्ह्याला आणि राहुरीला जे पाणी पुरतं पाण्याचा पुरवठा आहे तो सर्व या मुळा नदीचंच पाणी असतं बरं का. तर या मुळा नदीच्या पाण्याचे मानावे तितकेच, म्हणजे गंगामैयाचे आभार तितकेच थोडे. खूप मोठं आम्हाला या नदीमुळं खूप मोठं आम्हाला या नदीचं खूप मोठं ही आमच्या आयुष्यामध्ये मानाचं स्थान. तर या गंगा मातेला प्रणाम दंडवत करतो मी आणि सर्वच आपण. तर बघा असं मेंढ्या आता मस्तपैकी पाणी पिऊन बघा कशा निवांत नदीला पाणी पाजल्या का निवांतमध्ये अशा मेंढ्या असं नाही का आपण कसं थंड पाणी पिलो माठातलं का आपलं कसं पोट भरतं आणि छान वाटतं आपल्याला, तसं पण मेंढ्यांचं पण आहे. आणि आज आपला पिलू आणि मॉन्टी आले होते आंघोळीला. तर ते बघा त्या खाली जे आहे ना तिकडं पिलू आणि मॉन्टी आंघोळ करत आहे खाली. तर तुम्हाला दाखवतो बघा, ते बघा ते दोघं जण मस्तपैकी जोडीने फिरत आहे आणि खूप छान पाण्यात त्यांना पण असं मोकळ्या पाण्यात खूप आंघोळ करायला आवडतं. आणि बघा दोघं कसे मस्तपैकी नदीची पाणी चालली त्यांची. आणि पिलू आहे ना, तर आपला पिलू कुत्रा आहे का त्याला मासे पकडायची सवय आहे. तर तो आता मासे शोधित असन, तर त्याला जर मासे नदीला तो जिवंत मासा पकडतो, खूप हुशार आहे. तर बघा कसं मस्तपैकी आयटीत पुढं चालला आहे आणि पिलू त्याच्या पाठीमागून चालला आहे. तर बघा मासे शोधित असन तो, तर कुठं जर त्याला मासा दिसला ना तर तो पकडतो, जिवंत मासा पकडून खातो तो. तर नदीला आला का त्याचं तेवढंच लक्ष असतं कुठं मासा दिसतोय आणि कुठं आपल्याला मासा खायला भेटेल. तर बघा असं मस्तपैकी आता झूम करून दाखवतो. बघा किती पाणी असं एकदम भारी भारी असं वाटतंय पाणी. हे मेंढ्या आणि बघा इकडे शेळ्या पण. तर शेळ्या बघा कशा निवांत मस्तपैकी आपल्या बसल्यात पाणी पिऊन. आणि नदीला पाणी प्यायल्यानंतर एक वैशिष्ट्य आहे, नदीचं पाणी प्यायलं ना तर जनावर असं तृप्त झाल्यासारखं वाटतं जनावरांना. तर जनावरांना खूप भारी वाटतं. तर बघा असं एकदम असा मनमोहक नजारा आहे, सर्वांनी बघून घ्या. आणि सर्वजण कोणाला कोणाला आवडले, कोणाला कोणाला असं वाटते मेंढ्यांना पाणी पिताना पाहावं, तर सर्वांनी. आणि आमच्यात पाणी मेंढ्या पाणी पाजायला गेले का एक आवाज देण्याची पद्धती असं करतात बरं का, मेंढ्यांना कोय घालतात. तर मी तुम्हाला तो आवाज काढून दाखवतो. होय होय.
तर असा आवाज काढतात आणि अशी शिट्टी वाजवतात आणि मग मेंढ्यांना असं मस्तपैकी असं पाणी प्यावं वाटतं. तर मस्त पाणी पिऊन मेंढ्या अशा तृप्त झालेल्या आहेत. तर बघा कोणाला कोणाला वाटले, कोणाला कोणाला आवडले, सर्वांनी कमेंट करून सांगा कसं काय वाटले आमचं नदीचं पाणी. सर्वांनी कमेंट करून सांगा. सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत, सर्वांचं अभिनंदन. आणि सर्वांनी पूर्ण व्हिडिओ बघा, कसं काय वाटले कसं काय नाही सांगा, कमेंटद्वारे कळवा. नक्कीच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सर्वांना. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय मल्हार, जय बाळूमामा. तर थांबू याच ठिकाणी. सर्वांना धन्यवाद.